Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटतील. आणि नका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवन. भावे तुळशी दळ पाणी जोडा हात, म्हणावे पतित वेळोवेळा. अनेक नका पडू गबाळाचे भरी, तेथ आहे थोरी नागवन. तुका म्हणे हातव कृपेचा सागर, तुका म्हणे हातव कृपेचा सागर, नामासाठी पार पावविल. अनेक नका पडू गबाळाचे भरी, तेथ आहे थोरी नागवन. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटतील. अनेक नका पडू गबाळाचे भरी, तेथ आहे थोरी नागवन. यवंतः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयज्ञखिल शक्तिधर स्वधाम. अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या
दुसरे चरण
त्यांच्या कृपादाने
कृपादाने कथेचा
कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरुदास तुका, नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग सिद्धी सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटतील, अनिक नका पडू गबळाचे भरी, तेथा हे थोरी नागवन. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी संकल्पित वेळामध्ये अखंड कोटी ब्रह्मांड नायक पंढरीश परमात्मा, पंढरीश परमात्म्याच्या सेवेसाठी निवडलेला अभंग मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबाराय, संतश्रेष्ठ सेना महाराज आदी करून सर्व संत महात्म्यांच्या सेवेसाठी निवडलेला अभंग या ठिकाणी सर्वगुण संपन्न महाराज मंडळी उपस्थित आहेत. आदी करून सर्वांच्या सेवेसाठी निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. अभंग तुकोबारायांचा असून अभंग सरळपंथी प्रकारातला आहे आणि अभंग उपदेशपर प्रकरणातला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगाचा सरळ सरळ भाव असा, या अभंगामधून संतश्रेष्ठ तुकोबाराय तुमच्या आमच्या विषयी आग्रही राहतात. हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ. हरी हरीचं चिंतन प्रत्येकाने मानवी जीवन जगत असताना ते केलं पाहिजे. परिणाम त्याचा होणार काय? तेने मायाजाळ तुटतील. हे मायाजाळ तोडण्यासाठी इतर साधनं उपयोगाला ठरत नाहीत, इतर साधनांचा उपयोग होत नाही. कारण इतर साधनं तुकोबाराय म्हणतात हे माझ्या दृष्टिकोनातनं कसं, आणि नका पडू गबाळाचे भरी, तेथा हे थोरी नागवन. म्हणून तिसऱ्या चरणामध्ये सूचना देतात, भावे तुळशी दळ पाणी जोडा हात आणि म्हणावे पतित वेळोवेळा, आणि नका पडू गबाळाचे भरी, तेथा हे थोरी नागवन. कीर्तनाला प्रारंभ करण्या अगोदर, कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर थोडंसं परिहारात्मक बोलायचं ते म्हणजे असं, ही कीर्तन परंपरा टिकवण्याचं काम, ही कीर्तन परंपरा जोपासण्याचं काम खऱ्या अर्थानं फक्त मराठी ही जी वाहिनी आहे, देवाची द्वारी कीर्तनाची वारी या माध्यमातनं खऱ्या अर्थानं कीर्तन परंपरा जोपासते आहे. म्हणून फक्त मराठी वाहिनीला माझ्याकडून खऱ्या अर्थानं धन्यवाद, किंबहुना वस्तुस्थितीला ही फक्त मराठी वाहिनी धन्यवादाला पात्र ठरलेली आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सुरुवातीला स्पष्ट होऊन जातो, या वाहिनीला माझ्याकडून धन्यवाद दिले याचं कारण असं आहे, तुमचं समीक्षण जर उत्तम असेल ना, तुमचं ऑब्झर्वेशन जर चांगलं असेल तर तुमच्या आमच्या असं लक्षात येणार आहे की जगाच्या पाठीवर या सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या वाहिन्या आहेत, पण आपल्या वाहिनीवरून देवाची द्वारी कीर्तनाची वारी या माध्यमातून कुठेतरी ज्ञानदान घडावं, खऱ्या अर्थानं या वाहिनीचा हा मानस असावा, हा संकल्प असावा आणि तो मानस कुठेतरी पूर्णत्वाला नेताना ही वाहिनी तुम्हाला दिसते. शास्त्रकार सांगतात, शिंदे महाराज सांगत नाही, शास्त्रकार सांगतात अन्नदानात परम नास्ती, अन्नदानात परम नास्ती, विद्यादानम ततोधिकम, अन्नेन क्षणिका तृप्ती यावत जीवंतु विद्यया. अन्नदानाला नाश, व्यवस्थित ऐका, व्यवस्थित ऐका, अन्नदानाला नाश शास्त्रकार सांगतात, विद्यादानम ततोधिकम, विद्यादानाला नाश नाही. नाही समजलं, शास्त्रकारानं पुन्हा त्याची उकल केलेली आहे, अन्नेन क्षणिका तृप्ती. अरे बाबा यावत जीवंतु विद्यया, अन्न खाल्ल्यानंतर ही क्षणाची तृप्ती होणार आहे. आता आपण सर्वजण प्रसाद घेणार आहोत, प्रसाद घेतल्यानंतर असं कुणी उठणार नाही आणि म्हणणार नाही की शिंदे महाराज आता मी प्रसाद घेतलाय बाबा, दहा दिवस आता मी जेवणार का? म्हणाल म्हणाल का कुणी असं? असं मुळीच म्हणणार नाही. याचं कारण सांगतो की अन्नेन क्षणिका तृप्ती, शास्त्रकार सांगतात अन्न खाल्ल्यानंतर क्षणाची तृप्ती आहे, पण या जगाच्या पाठीवर यावत जीवंतु विद्या, कायमस्वरूपाने जिवंत असणार हे ज्ञान, कायमस्वरूपाने जिवंत असणार ही विद्या आहे, जगाच्या पाठीवर श्रेष्ठ आहे. आणि ही जाणीव या फक्त मराठी वाहिनीला झालेली असावी आणि त्या जाणीवेपोटी केलेलं नियोजन, त्या जाणीवेपोटी केलेलं नियोजन, आयोजन, संयोजन म्हणजे देवाची द्वारी कीर्तनाची वारी. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
आणि खऱ्या अर्थानं या ग्रामस्थांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. भगवान परमात्म्याचं निजस्थान, ज्याप्रमाणे पंढरपुरामध्ये भगवान परमात्म्याचं मंदिर आहे, भगवत भक्ताचं पुंडलिकरायाचं मंदिर आहे, गोपाळपुरा, तसंच या गावात सुद्धा देखील गोपाळपुरा तुम्हाला दिसेल, पुंडलिकरायाचं मंदिर दिसेल. नव्हे नव्हे माझ्या भगवान परमात्म्याचं सुद्धा, म्हणून तर प्रति पंढरपूर आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
आणि कुठंतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमचाही या ठिकाणी सहभाग आहे, म्हणून तुम्हा ग्रामस्थांनाही धन्यवाद. वस्तुस्थितीला हे ग्रामस्थ धन्यवादाला पात्र ठरलेलं आहे. असो, कीर्तनाला प्रारंभ करण्यापूर्वी मला अजून एक सांगायचं आहे. कीर्तनाला बसल्यानंतर तुम्ही आम्ही कसलं बसलं पाहिजेत? इथं आल्यानंतर हे कीर्तन श्रवण करत असताना, कीर्तन ऐकत असताना सांगणाऱ्याला जेवढं पुण्य आहे तेवढंच ऐकणाऱ्याला आहे. नामदेवरायांची भाषा, करेलो जो प्रश्न सांगेलो जो कथा आणि श्रवण करिता उद्धरती. कथा सांगणारा सुद्धा त्याचा उद्धार आहे आणि ऐकणाऱ्यांचा उद्धार आहे. म्हणून कीर्तनात बसल्यानंतर कसं बसायचंय मावशी? हसत मुखानं बसायचं आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
घेतलेला अभंग सोपा, ऐका, ऐकायला सोपा आहे, पण तो अभंग असायला फार अवघड आहे. अभंगाचा भाव तुमच्या समोर मांडलेला आहे, अभंगाची भूमिका तुमच्या समोर मांडतोय. ऐका, तुकोबाराय हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हा जो उपदेश आहे, नाम कम उपदेश आहे, हा उपदेश नेमका केला कुणाला? प्रत्येक जण या ठिकाणी भगवान परमात्म्याचं नामस्मरण करणारा करताना तुम्हाला मला दिसतोय. सेना महाराजांची भाषा, सेना महाराजांची भाषा अशी आहे, अरे बाबा तुम्ही नामस्मरण प्रत्येक जणच करतोय, प्रत्येक जण नामस्मरण करताना मला दिसतोय, पण हे नामस्मरण आपल्या कंठामध्ये धारण करून ठेवायचं आहे. विनंती माझी सकळिका विठ्ठल नाम सोडू नका, ही सेना महाराजांची भाषा आहे. प्रत्येक जण नामस्मरण करतायच हो, कोण करत नाही सांगा ना तुम्ही. प्रत्येक जण करतो का नाही? प्रत्येक जण करतो, आ, पण ते नाम सोडायचं नाही हा संतांचा आग्रह आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.